नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बिग ब्रेकिंग न्यूज, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली सर्वात मोठी बातमी. दिनांक 5 फेब्रुवारी 2025. चला तर पाहूया या संदर्भात संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाकडून आली सर्वात मोठी बातमी. या बातमीच्या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित. काय आहे ही बातमी, कोणासाठी आहे ही बातमी, कोणाला होणार फायदा या बातमीचा? चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आंतर जिल्हा बदली सन 2024-25 बाबत सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर वेळापत्रकानुसार राज्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी व मे विनिस IT service private limited Pune यांनी कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले आहे. याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 28/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गांना आंतरजिल्हा बदलीसाठी सुधारित धोरण शासनाच्या दिनांक 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरक्रिया बदली 2024-25 राबवण्याकरता निश्चित करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार शिक्षकाची माहिती ही पोर्टलवर अद्ययावत करण्याचे अंतिम दिनांक ही 10 मार्च अशी असेल. तर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे आवश्यक आहे. पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदाची माहिती अपलोड करण्याचा कालावधी हा दिनांक 11 मार्च 2025 ते 13 मार्च 2025 असा असेल. तसेच शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे. अर्ज पडताळणीकरिता दिनांक 21 मार्च 2025 ते दिनांक 25 मार्च 2025 पर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे. तसेच न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल करण्यात आलेल्या बदली प्रकरणाबाबत स्पष्ट आदेश आल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करण्यास अंतिम दिनांक ही दिनांक 6/4/2025 अशी असणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.